यो पोम्या कलशीन दारू पिते.
कोणला समजावा नाही ना म्हणून तो काय करते माहितीये का? आधीच कलशीन दारू भरून ठेवत ना मसा पित.
हे बघ, आता तुला देवाची तर तू देस, आपल्याला कसं ना कोणता मोडता पण नाहीये ना कुठं पण बोलता नाहीये. ठीक आहे, मग आता तूच विचार कर ना, बघ मी येतो, मला काम आहे ना.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
ताई मोर भारी आहे ना?
हे बघ कशी कलानी असं, तू फक्त हो बोल. तू असा निसता पोरी पोरी चकते. हा ही नको ती नको अशी नको तशी नको. हा हे करून करून मी सांग उजला ना. हा हे बघ हे बरला लाची बारी सांगताव कशी कलानी असं, तू फक्त हो बोल. लुली असं पांगली असं काली असं जारी असं कसं ताव. हा लाची बारी आहे तुझी. मी तर असा वशील नरेशी आठवाऱ्या. ये देवा ये बरं तरी याचा जमून दे, मी तुला कोंबडा कापीन. दे पाचशे रुपये दे.
पाचशे कला कमरा कापायला मावले पैसे मग ते.
अरे कोंबडा कापाला, कोंबडी कापून कापून माझी सगळी कोंबडी खपली ना, ना सगळे पैसे बी खपले माझं.
आता ही वेळेला ना लेकिन जमल्यावर कोंबडा कापू. हं, चल.
मामा झाली का पोरीची तयारी?
तयारी बियारी काही निघा आमच्या.
मामा आम्ही पोरी बघायला आल्या.
काही नाही पोरी बिरी.
हं? अरे मामा असा काय करते, तुझी पाया पडता.
मामा
नाही नाही, कलसान दारू प्यावाची.
हा हा कलशीन दारू आम्ही का?
मामा कोणी सांगला नाही कालशी नाही पितो.
कोणी सगळं बी नाही, मला सगळं माहिती आहे.
नाही नाही मामा असा नको करू, दे दे पोर दे.
काही नाही भेटणार पोरबीर.
मामा पैसा नको करू, असा नको करू, कोणी खोटा सांगितलं तुम्हाला, पोर द्या मला.
तुम्ही असं का थांबा जरा.
हा
जाता काय घालू डिपऱ्याच्या उपटी
हं?
हा आमची उपट झाल्याला कुठ्याच्या आवरे तरी हाक बघला तर जात्याची कुठ्याच्या आवरे नाही. आमच्या गावाने या तुम्हाला फुटबॉल सुद्धा उचलते ना आपटते.
म्हणला फुटबॉलर का उठवते.
आठवड्यात मराठी बारी आली बिनरी लोकां बेकारा.
बेकार.
तर भाई
खरं भाई, काल पोर बघायला गेलता ना तू? तू बोला.
ते सांगू, अरे त्या पोसाच्या आधी कोणी मोरला बोल. हा की त्यांना चौकशी सांगली की माहीत. अरे ती पोरी जवळपास ना आम्हाला डायरेक्ट घरांच्या करला, मग घरान सरूनच दिला नाही. निंगा निंगा बोलते नाही पोर देव. अरे काय सांगायचं, अशी लग्न कोण मोरते काही समजत नाही. हा कोणी मोरला असेल?
तू पोर बघायला जाता वेळी कोणाला तरी भेटलेला ग?
पोर बघा जाता वेळी कोणाला भेटलो तर कोणतं तोंडाला म्हणजे कोणत्या तोंडा विषय न करलाच नाही. हा बरोबर, तो चकोट्या काका म्हणा इचकून बिचकून काही बी विचारत होता ना. हा नंतर त्यांनी ना मला कलशीम पाणी पिवायला दिला ना, तो तवा मोबाईलचे व्हिडिओ करत होता. शंभर टक्के यानेच मोरले नाही, यो सगळ्यांची लग्न मोरते. आता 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 आपण याला सोडायचा नाही, याला अशी अद्दल घडवायची ना की याला कायमचा यादरी बजन कसा आठवाऱ्यांचा काम आहे त्या. आता आपण काय करू माहितीये का, याचीच पोट पटवू नाही, याचीच पुरुषा लगीन करू.
क
पण त्याची पोरीचं लगीन करील कोण?
हा, जो आपल्या इंशा ना सगळ्यात जास्त ओदला ना तो त्याची पुरुषा लगीन करीन.
सगळ्यांच्या जास्त यो ओदले.
अरे पम्या शेठ, तुझी आवरा कोण होत दिला आहे ग? तुलाच लगीन करावं लागेल त्याच्या तिच्या.
पोर तरी चांगली आहे ग.
जाम भारी पोर.
हा बोल बाई. अरे हेलिकॉप्टर का ठेवला आपला? अरे मला गाडी न्यायला लागला, एवढा पैसा असून फायदा का? मित्राची गाडी नेलो मी. काय झाला? अच्छा अच्छा, हो I C, okay okay, चालेल चालेल, सांग ठीक.
शेठ का तुला
अरे भाई हेलिकॉप्टर आपला निघला मला निवाला, पण प्रॉब्लेम असा झाला का खांबड्याची तारला त्याची भिंगरी कुठली ना, पात्या डायरेक्ट कशा वाकऱ्या बोलल्या.
माझं त्या वाकड्या पात्या नीट करायला ते अशोकच्या गॅरेजमध्ये नेले, रिपेअर होल्यावर पाठवतील.
तर नाश्ता करतो ना भाई.
अरे नाश्ता करायला टाइम कोण व? अरे आपण मोठा बिझनेसमॅन हो, आपल्याजवळ टाइम नाही. आपला नाश्ता थायलंडला होणार, त्याच्यानंतर दुपारचं जेवण इंग्लंड, त्याच्यानंतर संध्याकाळी डायरेक्ट डिनर दुबईमध्ये होणार, ते मधील चार वाजता पाच मिनिटात पाकिस्तानला उतरणार हो.
पाकिस्तान लागला शेट.
पाकिस्तानला आपला या करायला
पाकिस्तानला उतरायची गरज काय? ते वरच्या हेलिकॉप्टर मधले बी दार मरताय.
हेलिकॉप्टर मध्ये धार मारू मी तो कुत्रा हो का हेलिकॉप्टर म्हणून धार मारायला? नॉनसेन्स, नालायक.
बोल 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 मोठ्या बायांचा.
हा डॅडी, हो डॅडी, काय टेन्शन नको, सुन बाई ना आत्ता घेऊन येतो तुम्हाला. Okay okay. अरे भाई बापूस माझा ऐकू नाही बोलते, लगीन करूनच ये. आता इंडियन गेले ना तर लगीन करूनच ये. पण आपल्याला टाइम नाही. दोन घंट्यान बघू कंची पोर रेडी तयार तर करी, नाही तर आपण लग्न नाही करणार का? आपला म्हणजे बिझनेस महत्वाचा. हा दोन घंट्यान कोणी मनासारखी वाटली ना तर शंभर टक्के आपण करू. नाही असे फालतू गोष्टींसाठी आपल्याला वेळ नाही. लगीन करायचा ना टाइम पास करायचा, कोणी टाइम पाच मिनिटं रजिस्टर करून लगीन. ओके बघू, काही तशी ही पण वाईट नाही. बघू दोन घंट्यांनी रेडी होते का ही?
भाई उत्तर तिला इतर.
हा okay. Excuse me,
Yes.
what is this your name?
My name is Reshma.
Yes yes, will you marry me?
Yes.
म्हणजे काय माहित आहे का, माझी बाप्पा सांगले तो इंडियन गेले ना तर तू आताच लगीन करून ये, पण माझ्याकडे टाइम नाही, माझ्याकडे फक्त दोन घंटे आहे. कारण कसा आपला बिझनेस सांभाळता सांभाळता आपल्याला नको नको होते असा.
लगीन कर, पक्का पैसा त्याच्याकडे. ठीक आहे, चालेल ना, मला काही प्रॉब्लेम नाही, मी तयार हो.
अच्छा अच्छा, तिकडे बघ तो लंगडा, त्याला काहीतरी मदत करू.
हा,
हे इकडे
एवढे पैसे?
आओ.
मग तुम्ही एवढं पैसे का तिथं?
और पैसे पैसे ठेवून करशील का? रास पैसा रास, सात गोडाऊन भरल्या पैशाच्या, आठ बंगलं भरल्या पैशाच्या.
आठ बंगलं,
हा मग पैसा कुठे ठेवायचा? मग सब वापरायला लागते. हा काय पन्नास हजार कमी पडते? एक एक लाख सांगतात, देच ना त्यांना एक एक लाख पगार वाढव. हो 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 ठीक आहे. काय आहे, आपली घरांच्या माझा जेवण बनवायला आण ना, त्यांना पन्नास पन्नास हजार पगार आहे, तर त्या बोलताना एक एक लाख मी सांगणार देऊन टाक.
एक एक लाख?
मग आता सतरा जणी आहे ना आपले.
तुमचं जेवण बनवायला सतरा जणी?
हा मग बघ, एक जण ना ती कांदा कापाला, एक जण ती लसूण चोकलाला, एक जण ती फक्त लसूण ठेचाला, एक जण ती मसाला टाकाला, एक जण ती हळद टाकाला, एक जण ती मीठ टाकाला, एक जण ती घाटलाला, एक जण ती जेवण बनवा. अशा सतरा जणी आहे. त्यांना पन्नास पन्नास हजार पगार होता, कमी पडते. मी त्या समजा एक एक लाख करत करून दे ना, आपल्या पैसे कमी आहे.
एक एक लाख रुपये
मग जाऊन दे ना, करा दिले पैसा. काय माहित आहे का, आपल्याकडे पैसा जावरा ना तर ठेवायचं काय तो प्रॉब्लेम होते. रोज बारा ट्रक भरून पैसा आपल्या घरी येते, बारा ट्रक, ते पण मोठा मोठा हायवे, ते असं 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 ढिगारं भरून येतात. हा या तरी काय नाही, दिवाळी किंवा एखादा सण असला ना तर एवढा पैसा येते बिझनेसचा तर डायरेक्ट ट्रेन मागवायला लागते, ट्रेन भरून पैसा.
ट्रेन भरून?
ह्या रास राशीची राशी दुबईला करून ठेवल्या. आपल्या मिठाच्या कशा राशी असतात तशा मी पैशाच्या राशी करून ठेवल्या. टेन्शन नको घेऊ, तुझ्या माझा लगीन झाला ना तुमच्या घराच्या बी दोन डिपू पैशाचं मरताव कशा ठेवशील? अहो उद्या ना आठ डंफर येतील ते खाली करायला तुमच्या घराशी सांगताव.
आठ डंपर पाच पैसा म्हणजे.
हा पण हे बघ, मला तू आवडले, मी तुझ्या लगीन करी, पण माझ्याकडे फक्त दोन घंटे टाइम आहे. दोन दोन तासांतर तू माझ्या लग्नाला तयार होशील तर चालेल, नाही तर आपल्याला अशा लग्नासारख्या फालतू गोष्टीसाठी टाइम नाही.
दोन तास ना?
हा
दोन घंटे का? मी पंधरा मिनिटात तयार होतो.
Okay okay decision.
थांबा, मी पप्पांना विचारतो.
हा ना हा एक गोष्ट अजून ध्यानात ठेव, जर आपला लग्न जमला, समजा तुझ्या जमा किंवा कोणत्या पण जमला, ज्यात जे पोरीशा माझा लग्न जमल त्यांचे घरांचे प्रत्येक मेंबरला मी दहा दहा करोड रुपये देणार.
दहा दहा करोड एवढे पैसे?
आवडं पैसे.
थांबा, मी पप्पाला फोन करतो. कामाला चला.
तेलाचा डबा, कांदा, कोणचा फोन आला? हे पोरीचा. <laughs> हा बाय, बोल.
हॅलो हॅलो पप्पा.
हा बोल बोल.
पप्पा, तिथे ना एक पक्का पैसेवाला पोऱ्या भेटली.
का?
हो, पण तो का सांगतो माहित होतं, त्याला आत्ताच लगीन करायचं.
खरंच तुझ्याशी लगीन करायला निघले? हा ना, त्याला घेऊन ये, आपण लगीन लावून देऊ.
पण पप्पा, त्याच्याजवळ फक्त दोन तास अन. या दोन तासान लगीन करायला बोलतो तो.
असा कसा जमल?
पप्पा, अक्का तर दोघं सांगते, तो अख्ख्या फॅमिलीला दादा करोड द्यायला तयार ह.
दहा करोड? खरंच?
हा.
मग एक काम कर, अरे दोन तास देणार ना तू ना, दोन मिनिटांत लगीन लाव मस्त पैकी. टेन्शन नको घेऊ, मी आज सगळं सामान लावून टाक लगेच.
ठीक आहे, चालेल पप्पा, आताच येतो लगीन करून.
आता मी करोडपती या.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली. चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.
हो पप्पा, अगं पण आता आपल्याला पार्लरला जायचं होता ना. अगं पार्लरला काय जाते तू, जा पार्लरला. हो, चला आपण. काय हो, कुठे गेलं तुमचं हेलिकॉप्टर?
हेलिकॉप्टर तो बघ आमचा हेलिकॉप्टर.
हा.
यो ओ इथं रिक्षा ह रिक्षा.
हेलिकॉप्टर ना, हेलिकॉप्टर दान केला.
दान केलं
हो, की करशील तवर हेलिकॉप्टर ठेवून? हा नुसतीच अडचण म्हणून दान केलं.
ना मग तुमच्या तर पैशाच्या ढेपी काय आण
<laughs> पैशाचं ढिगार ना, हा दिलं
मग जाळून टाकलं.
रास पैसा काय ठेवायचा म्हणून जाळून टिकले. आता कसा आपल्याला पैसा नको, आपल्याला फक्त तू पाहिजे.
नाही, मला काहीतरी गडबड वाटते तुमची. खरं सांगा, तुम्ही मला फसवत नाही ना?
हे बघ, तुला खरं सांगताव, तुमचा बापूस ना आमचा लगीनच काय जमून नव्हतं देत. जयाच वेलो त्या लगीन मोराचा गेली सात आठ वर्ष होला आमचे लग्न तो जमूनच दे नाही. माझा क आमच्या मित्रांचे बी लग्न जमून दे नाही. आम्ही सगळे मित्राही एक प्लान केला, सगळे ठरवला तर काही बी होला ना तरी आता याचीच पोर पटवायची, याचीच पोरीच्या लगीन करायचा, तेव्हा याची खोर मोरल म्हणून म्हणूनच आयडिया केली आम्ही. पण हे बघ, मी जरी तुझ्या खोटं बोललो तरी पण ना मी तू जाम खरा प्रेम करताव ना, टेन्शन नको घेऊ. आपली रिक्षा म्हणजे कमी नाही, राज धंदा करीन ना तुला सुखान ठेवीन. चल ये, आपली आपली रिक्षा आज म्हणतो बोला आपली ना जाम सेट आहे.
नाही, तुम्ही मला फसवला. मी नाही येणार तुमच्या सोबत.
ए असं ना करू, चल.
नाही नाही, मी नाही येणार. नाही, तुम्ही मला फसवला. मी नाही येणार.
अहो चाल, अगो चाल, असं नको करू, अगो चाल, अगो चाल.
नाही, मी नाही येणार. नाही, तुम्ही मला फसवला. मी नाही येणार. नाही, तुम्ही मला फसवला. नाही, मी नाही येणार. नाही, मी नाही येणार. मी नाही येणार. तुम्ही मला
No, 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 no.
आता बघ कसा आपला हेलिकॉप्टर पळत येतो. ए बसा मागे. जय आठवारे.
हॅलो.
हॅलो काका, <laughs> माझा लगीन झाला.
हां हां, बोल बोल. हा का?
हा हा, जाम भारी पोर भेटले.
अरे वा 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 वा.
तू ये तिथे जेवला, तुझा आशीर्वाद जेवला येतो.
हो हो.
हा हा, ये.
खरं भाई, ऐकला थांबवली.
अरे मंदिर तर तिकडं, त्या सगळी लग्नाची व्यवस्था पण्याने गेली आहे.
हो, पण मंदिरावर जवळच्या आधी मला सत्य परिस्थिती सांगायला पाहिजे. असा खोटा सांगून लग्न करणे मनात चुकीचं वाटते. गलती हिची बापाची होती, सदा हिला कला. हे बघ, सॉरी, मी श्रीमंत नाही ना, मी तरी पण तुझ्या असा खोट्या नाटक केला, त्याबद्दल मला माफ कर. आणि तुला जावाचं हो ना तर जा, मला तुझे लग्न नाही करायचं. असा खोटा लपून मला लग्न नाही करायचं.
या सगळ्या गोष्टी मला आधीपासूनच माहीत होत्या, कारण मी तुझ्या व्हिडिओ पहिल्यापासूनच बघायची. तेव्हाच मी तुझी जाम मोठी फॅन झाली. तू श्रीमंत नाही आम्हाला माहिती होता. माझ्या मैत्रिणी मला आधीच सांगलेला.
अगं ए, यो काही श्रीमंत वगैरे नाही आहे. याच्या मागे नको लागू तू. मागच्या वेळेस माझ्यावर लाईन मारायला आलेला लंगरा बनून. याच्या माघारी काय लागते तू? ऍक्टिंग करतोय ऍक्टिंग.
अगं मला माहीत होतं ऍक्टिंग करतं. मी त्याचे व्हिडिओ बघताव ना पम्याच्या गँग चॅनल व युट्यूब वर. मी त्याची जाम मोठी फॅन आहे बघ.
हा ग.
तू नाही बघस का? आणि बघ, तो जर ऍक्टिंग करत असेल ना तर मी पण ऍक्टिंग करतो बघ आता. चल. पण तू या सगळा खरा सांगून माझ्या मनात अजून तुझी इज्जत वाढली, म्हणून मी तुझ्या सोबत आहो. नमीने आता ठरवले, मी लगीन करीन तर फक्त तुझ्याशीच, पण फक्त पप्पांची मर्जी असेल तरच.
हो, तुझा बरोबर आहे. पप्पांची मर्जीनेच आपण लग्न करू. जोवर पप्पाची मर्जी भेटेल तर आपण लग्न नाही करू, तोवर आपण खोटं लग्न करू. म्हणजे आजपासून आमची नाटकान तू पण सामील. बोला जय आठवारे.
त्या रे.
जय आठवारी.
हा, चला बसा. या बघा म्हणा. अरे इकडे या.
पम्या झाला का या छापे आता खराच लगीन जमले की व्यवसाच बोलते. मला तर नाही वाटते आता लगीन जमला. आता लगीन जमला तर ना आवरा सात आठ वर्ष झाला मी लगीन मारून फायदा कोण माझा. ह्याचा लगीन जमला म्हणजे माझं आयुष्य खराब. ही रिक्षा कोणची आहे? कोण रे हो? अ, पम्या लगीन तू ते केले मग बायको तर मांडवांशीच पळाली ग. <laughs> लगीन एकट्याच्या नाही व दोघा लागतात बायको लागते, समजलं ना? हा हा हा.
जरा रुको, सब्र करो. एक मिनिट थांब. तुला कोणा लगीन नाही केलं? ये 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 बायको दाखवते.
माझी पुरुषा लगीन केलं तुम्ही, मला फसवलं. मला भाजी पोरीच्या लगीन केलं तुम्ही. पोरी.
फसवला तुला, फसवला मी. हा, मी खोटा बोललो तुझ्या? हा हा तुझ्या पोरीच्या खोटा बोललो न तू कर करायचा सगळे ठिकाणी आमची लग्ना मोराचा. हा, गेले आठ वर्ष होले आमची लग्न जमून दे नाही. हा, गावांची त्यांचीच पोराची लग्न जमून दे नाही. म्हणून आम्ही ठरवला की याचा बदला ना तुला धडा शिकवासाठी तुझीच पोरीच्या लगीन करीन. वाजवा रे!
पप्पा, पप्पा.
कोण तू? चल निघ. माझी पोरीला फसून लगीन केलं नाही अरे तुझं. चल निघ माझ्या घरच्या, चालतो.
नाही पप्पा, त्याने मला फसवलं नाही पप्पा. पप्पा, आम्ही लगीन नाही केला. या हार, यो मंगलसूत्र, या सगळं नाटक या फक्त तुम्हाला धडा शिकवासाठी केले आम्ही. पप्पा, चार पाच वर्ष झाली तुम्ही माझं लगीन करायला निघल्या. तुम्हाला श्रीमंत जावई पाहिजे, पण माझं काही लगीन जमला नाही. कसं जमल लगीन? तुम्ही लोकांच्या पोरांची लग्न मोडता तर तुमच्या पोरीचं लगीन कसं जमल? पप्पा, यो पैशाने श्रीमंत नाही, पण मनाने जाम श्रीमंत. पप्पा, यो जाम चांगला पप्पा. तुम्हाला खरा सांगू, युट्यूबवर छोटे छोटे व्हिडिओ बनवून लाखो लोकांना हसवते यो. तुम्हाला कवरा हसवील. माझ्यावर जाम जीव लावतं, मला जाम सुखी ठेवील बघा. तर तुम्हाला धडा शिकवासाठी की पप्पा, मी तुमची एकुलती एक पोर आहो. तुमच्या मर्जीशिवाय लगीन नाही करणार. आम्ही दोघांनी जो जो काही नाटक केला ना, तर आम्हाला माफ करा. खरंच आम्ही तुमची माफी मागतो
या पोरानो.
पप्पा.
परंतु आज मला माझी चुकी कळली रे. जी मी आठवारे पोरांची लग्न मोराचो ना, जाम वाईट करतो. जी मिनी चुकी केली ना आठवऱ्यांची लग्न मोरून, ही तुम्ही करू नका, कारण आठवऱ्यांचा शाप जाम बेकार असते. तो आज मला भोगायला लागले.
आ?
नाही नाही परंतु मी ते देवाला सांगेन, देवा जवळ काही आठवारे वरले ना, या वर्षी सगळ्यांची लग्न जोरान जमू दे.
शंभर टक्के.
हे चम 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 चांदाची लाइटिंग दारी गो, जरीचे मांडवाला आंब्याची लागली डाली.